नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाचा आजचा नवीन भाग. आज मी मीच लिहिलेली एक छोटीशी कविता आवडती जागा तुम्हाला तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत कविता आवडती जागा. आवडती जागा. सांग माझ्याच गुलाबाला का गंध नाही, सांग माझ्याच गुलाबाला का गंध नाही, माझ्याच शब्दांचा तिला का छंद नाही. आहे बहुमजली घर माझं, आहे बहुमजली घर माझं, पण त्यातही तिचीच आवडती जागा का तिथं नाही. आहे बहुमजली घर माझं, पण त्यातही तिचीच आवडती जागा का तिथं नाही. हसावे वाटते मज माझ्यावर कधी कधी, हसावे वाटते मज माझ्यावर कधी कधी, सांग माझ्या गझलेत का ती बहर नाही, सांग माझ्या गझलेत का ती बहर नाही. उगाचच कशाला जागतात डोळे रात्रभर ते, उगाचच कशाला जागतात डोळे रात्रभर ते, सुखाने पांघरावी अशी का येत ती निशा नाही, सुखाने पांघरावी अशी का येत ती निशा नाही. बांधली ती गाठ म्हणे जगाने सात जन्माची, बांधली ती गाठ म्हणे जगाने सात जन्माची, जगाच्याच नकाशात आमची का वाट नाही, जगाच्याच नकाशात आमची का वाट नाही. विरह कवितेच्या प्रकारात मोडणारी ही कविता तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला, कविता आवडली तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यात एका नव्या नवीन कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.